नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हेच महालक्ष्मीच्या चरणी पस चरणी प्रार्थना.
हम्म.
तर तुम म्हणत असाल की आज ही काय करत आहे, एवढे मोठे भांडे काढलेले आहेत. तर हो, आज मी खूप सारा पसारा काढलेला आहे किचनमधला. तर हे डबे आहेत, यामधले जे धान्य होते ते मी वरती वाळू घातलेले आहेत, कारण की आता मस्त ऊन तापलेली आहे. तर म्हटलं की किचनमधली साफसफाई पण होऊन जाते आणि वरती आपले कडधान्य जे आहेत ते वाळू पण घातल्या जाते, कारण की आता उन्हाळा आहे तर मस्त धान्यांना ऊन देऊन द्यायचे असते, म्हणजे पावसाळ्यात त्यांना कीड लागत नाही आणि ते बेकार पण होत नाहीत. तर हे पहा, पूर्ण जे डब्यातले धान्य होते तर ते अशा तऱ्हेने मी वरती वाळू घातलेले आहेत आणि हे डबे पण आता चांगले धुतलेले आहेत आणि आता हे वरतीच वाळू घालते, कारण की वरती मस्त ऊन आहे, दिवसभरात मस्त सोकून जातात डबे आणि ह्या डाळी पण मस्त सोकून जातात.
गई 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 गई.
तर दोन दिवस मी यांना वाळू घालणार आहे.
ये सब क्या है?
जे जास्तच बेकार झाले आहेत त्यांना दोन दिवस वाळू घालते आणि जे बऱ्यापैकी चांगले आहेत त्यांना मी आता संध्याकाळी दिवसभराची ऊन देते आणि संध्याकाळी पाकड पुकड करून डब्यामध्ये ठेवून देणार आहे.
तर हे अशा प्रकारे
तर अशा तऱ्हेने जर आपण उन्हाळ्यामध्ये साफसफाई केली तर आपलं बरसातीत जे आहे ते धान्य बेकार होत नाही, व्यवस्थित राहते.
इथे लागलेलं फुलं
तर मी दरवर्षी अशाच करत असते. उन्हाळा लागला की पावसाळा लागायच्या अगोदर अशा तऱ्हेने पूर्ण घराची deep clining करून घेत असते.
शिजू द्यावं लागते ना.
तर आज नंबर होता किचनचा, कारण किचनमध्येच खूप सारा पसारा असतो. तर मुलांची थोडीफार हेल्प होऊन जाते, कारण की आता अंजलीला पण सुट्ट्या आहेत, तर म्हटलं तिची पण मला थोडीशी मदत होऊन जाईल.
आमची झाड किती सुंदर सुंदर झाड.
तर इथे घातलेलं आहे मी तांदूळ भिजू आणि मुगाची डाळ, म्हटलं इडल्याच करू आज, म्हणून मग ते घातलेले आहे.
हे आमची पॉटी ठोकलेली आहे.
कारण की हे काम काढलं की जेवणा जेवण स्वयंपाक बनवायला थोडा उशीरच होतो.
तर आज किचन क्लीन करणार आहे.
तर इथे बघा ओम बसलेला आहे अभ्यासाला, त्याला म्हटलं तू तुझा अभ्यास करून घे.
आणि आम्ही लॅपटॉपला असं सजवलेलं आहे.
रोज तो एक एक विषयाचा अभ्यास करत असतो लॅपटॉपवरती.
सकाळी आणि आम्ही दोघी मायलेकीचं चाललेलं आहे किचनमधली साफसफाई. तर बघू शकता सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. सगळे डबे काढले, ते धान्य वाळू घातलेलं आहे, कारण की माझं सकाळी साडेआठ वाजेपर्यंत घरातली कामे पुरत असतात आणि साडेआठ वाजता मी जे घरातली क्लिनिंग करत असते.
तर इथे मला सर्व सामान काढायचं आहे आणि धुवून घ्यायचं आहे. माझी डाळीची क्लिनिंग खालचं रूम नाही काढणार आहे मी, वरचंच काढणार.
तर मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे क्लिनिंग साडेआठ ते साडेनऊ एका तासामध्ये आपल्या घरातली क्लिनिंग कशी करायची ते. तर आता किचनची पूर्ण deep clining करणार आहे, तर ते काही एका घंट्यात थोडी ना होणार आहे. तर त्यासाठी मला लागणार आहे दोन दिवस, कारण किचनची क्लिनिंग म्हटली की ती खूप भांडे, खूप पसारा,
तर आता मी अंजलीला बसवलेलं आहे वरती, कारण ती मला काढ काढ काढून ते ना
खूप सारं निघते. तर आता इथे पूर्ण स्लॅबवर सब्जावरचे भांडी काढून देते मला अंजली आणि मी मागच्या साईडनं ठेवून देते आणि नंतर मग घासून काढणार आहे. तर अशा तऱ्हेने मी अंजलीला चढवले आहे वरती, कारण की मला एकटीला तर हे काम जमणारच नव्हतं वरती चढणं आणि उतरणं. तर तिला म्हटलं एवढे सब्जावरचे भांडी तू मला काढू काढू दे आणि मी मागे नेऊ नेऊ ठेवते. तर हा अशा तऱ्हेचे भांडे मला धुवायचे असले की मी किचनच्या बाजूलाच एक मोकळी जागा ठेवलेली आहे, मोठा असा स्पेस रिकामा ठेवलेला आहे. म्हणजे मला काही अशा तऱ्हेचं भांडे जास्त असले धुवायचे की ते बरं पडतं, तिथच्या तिथं धुतल्या पण जातात आणि तिथंच थोडीशी जागा असते तर तिथंच मी वाळू पण घालते, म्हणजे पूर्ण घरभर पसारा होत नाही. तर त्यासाठीच मी मागे थोडीशी जागा रिकामी ठेवलेली आहे, म्हणजे तिथच्या तिथंच जवळच होऊन जाते. तर ती जागा जर मी मोकळी ठेवली नसती तर मला खूप लांब इकडे समोर जावं लागलं असतं, म्हणून मी तेवढीशी जागा जी आहे ती मोकळी सोडलेली होती. पण जेव्हा मी मोकळी सोडा म्हटलं त्यावेळेस मला खूप बोलणे ऐकावे लागले की एवढी जागा तशीच वाया जाईल का, कायला ठेवतं तेवढी जागा मोकळी.
आणि हे माझ्या प्रियाचे ड्रेस.
पण मी म्हटलं मला जागा तेवढी मोकळी पाहिजेच,
आणि माझ्या काकाचा पडला आहे अंजलीच्या ड्रेस.
कारण की माझ्या डोक्यामध्ये थोडा वेगळाच प्लॅन होता.
व्हाईट ड्रेस व्हाईट ड्रेस
तर हे बघा इथं डब्यामध्ये अंजलीचे लहानपणचे जे डॉल असतात ना तिचे फ्रॉक आहेत.
पूर्ण
तर मी विणकाम करते, तर मग तिच्या डॉलसाठी अशा तऱ्हेने मग मस्त फ्रॉक शिवायची, खूप छान दिसत असे डॉल आणि शोकेस म्हणून पण मस्त वाटतात ते. आपण डॉलला अशा तऱ्हेचे कपडे घातले की मस्त दिसते डॉल.
तर उन्हाळ्यामध्ये अशा तऱ्हेने आपण deep clining केलीच पाहिजे पूर्ण घराची, म्हणजे पावसाळ्यात मग झुरळ जास्त जास्त होत नाहीत आणि कुबट असा वास पण येत नाही घरात. नाहीतर हे असंच आपण दिवाळीला क साफसफाई करतो आणि एकदम पुढच्या दिवाळीला साफसफाईला हात लावतो, तर त्यांना काय होते की आपल्या घरात झुरळ पण जास्त होतात आणि घरात असा कुबट वास पण येतो. पण अशा तऱ्हेने वर्षातून दोन वेळ जर आपण साफसफाई केली, एक दिवाळीच्या वेळेस आणि उन्हाळ्यात, कारण की उन्हाळ्यात ऊन तापते तर मस्त आपले भांडे जे आहेत ते धुतल्या पण जाते, सोकल्या पण जाते आणि क त्यामधले कडधान्यांना पण आपण ऊन देऊन चांगल्या तऱ्हेनं वर्षभर टिकवू शकतो. म्हणून मग मी अशा तऱ्हेने दोन वेळ घराची deep clining करत असते. तर पहा, पूर्ण सब्जावरचे भांडे आता मी काढून घेतलेले आहेत. हा खाली बघा गॅस ओट्यावरती पसारा झालेला आहे, म्हणजे एवढाही पसारा नाही पण धूळ थोडीफार उ उडतेच.
तर आता अंजली कारण की वर झाला आणि यामध्ये अंजलीची मला हेल्प झाली.
तर आता पूर्ण भांडे काढून घेतलेली आहेत.
तिथंच दे लावून असा साईडला तिथंच कोपऱ्यात.
तर आता मी ते पूर्ण भांडे घासून घेते, कारण की सकाळ सकाळचं वातावरण असते तर सकाळी एवढं काही वाटत नाही.
भांडे आता घासून घेते, म्हणजे दिवसभर मस्त वाळून जातात ते.
तर अकरा वाजेपर्यंत माझे पूर्ण भांडे घासून झालेली होती.
एवढे सगळे भांडे आणि आतले वरचे भांडे. तर आता हे भांडे घासून
की सकाळी सकाळी एवढं काही वाटत नाही आणि सकाळी सकाळी अशा तऱ्हेने आपण कामं काढले की ते लवकर होऊन पण जातात, दिवसभर मग होत नाहीत.
तर अंजलीने बनवले आहे पोहे.
आणि नंतर अंजलीने केला होता नाश्ता, कारण की आज स्वयंपाक करायला थोडा उशीर होणार होता.
तिला म्हटलं आज स्वयंपाकाला उशीर होणार आहे तर पोहे बनवते.
असं घरातलं थोडं काही काढलं पस पसारा की स्वयंपाकाला थोडासा उशीर होत असते.
तर आता मी नाश्ता करतो तर आता मी करते नाश्ता आणि नंतर मग पुन्हा भांडे घासते.
तर नाश्ता करून घेते आणि नंतर तुम्हाला पुन्हा भेटते. तर हे पहा, इथे मी भांडे धुवून घेतलेले होते आणि अशा तऱ्हेने वाळू घातले.
उशीर नाही.
तर इकडे पहा, ऊन मस्त पडते दिवसभर. तर ह्या कडक उन्हामध्ये मस्त आपले ड भांडी जी आहेत ते मस्त कडक वाळून जातात. तर उन्हाळ्याचा हा एक फायदा मस्त आहे की आपल्या भांड्यांना मस्त अशी ऊन भेटते आणि धान्य पण आपण वाळू घातले की मस्त वाळल्या जातात आणि डबे पण धुवून निघतात आणि आपलं घर पण स्वच्छ होऊन जाते एकदम. आणि काही असलं आपल्या घरात तर ते झटक झटक केलं की घरातलं पण किडे झुरळ पाला पडून जातात. तर आता हे संध्याकाळचा टाईम आहे सहाचा, कारण की पाच वाजेपर्यंत कडक ऊन असते वरती स्लॅबवरती. तर हा सहाचा टाईम आहे.
तर इथे आली आहे मी वरती. सगळी कामे आटपली खालची, संध्याकाळची असतात ती, दुपारची आपली भांडे झाडून टाकणे आणि नंतर आलेली आहे स्लॅबवरती. तर आता हे सगळं जेवढं होते झाकट पडेपर्यंत तेवढे धान्य मी पाकडून निसून डब्यामध्ये ठेवून देते. तर एका ब्लॅ चादरवरचे धान्य जे आहे ते माझे झालेले होते पाकडून डब्यामध्ये भरून आणि एका आणि नंतर मग सात वाजले मला. सात वाजता मग दिवस डुबलेला होता, अंधार पडलेला होता. तर मग एका चादरवरचे राहिलेलं आहे, तर ते मी उद्या करणार आहे. तर हा आहे दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ, कारण की एका दिवशी मी थोडं थोडं काम करते, जास्त म्हणजे करत नाही, कारण की जास्तच मग एका दमानं काम केलं तर मग जास्त दुखणे येतात दुखणे येतात कारण की पाठीचं दुखणं मला जास्त आहे. तर मग एका दमानं मी कामं करत नाही. मला जसे झेपतात तसे मी कामं करते. तर मी सकाळ सकाळचेच कामं करते. सकाळ सकाळी पटकन कामं होऊन जातात आणि काही वाटत पण नाही. तर हे काल मी भांडे घासलेले होते ते आज पूर्ण किचन झटकून घेतलं, जाळे विळे होते ते काढून घेतले. ते असे दिसत नाहीत पण आपण कॅमेऱ्यामध्ये दिसत नाहीत, पण तसे जाळे आहेत, थोडे थोडे होते, जास्त नाही, कारण की मी वरच्यावर क्लिनिंग करत असते, त्यामुळे जास्त काही धूळ नव्हती, जाळे पण नव्हते. पण पूर्ण खिडकी उघडी ओपनही नाही इकडची, आणि आता हवा सुटते तर मग थोडीफार धूळ ही घरात येतच असते. तर थोडीशी धूळ जी आहे ती निघालेलीच होती. पूर्ण सब्जा जो आहे तो झटकून घेतला, जाळे बिळे का काढून घेतले आणि काल जे भांडे घासलेले होते ते मी आज अशा तऱ्हेने सकाळी लावून घेतलेले आहेत. कारण की ती काल दिवसभर हे भांडे मस्त उन्हामध्ये सोकू घातलेली होती, मस्त वाळलेली आहेत. आपण जर ओलेच भांडे धुतले ना आणि ओलेच अशा तऱ्हेने लावून घेतले तर त्या भांडे सोकत पण नाही आणि त्या भांड्यांचा कुबट वास पण येतो. म्हणून अशा तऱ्हेने एक दिवस पूर्ण उन्हामध्ये ते सोकून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी अशा तऱ्हेने लावून घ्यायचे, म्हणजे चांगले राहतात भांडी आणि धूळ उडाली तर ते अशी चिपकून बसत नाही भांड्यांना.
तर हे बघा, आता पूर्ण भांडे पण लावून झालेले आहेत, जेवढे हो निघाले होते तेवढे, आणि जे काही बेकार होते ते मी फेकून दिलेले आहेत. तर अशा तऱ्हेने जे बेकार आहेत ते पण सामान निघून जातं आणि चांगल्या व्यवस्थित भांडे पण लावल्या जातात. तर आता बघा किती छान असे सब्जावरती भांडे बसलेले आहेत. भांडेही खूप सारे आहेत. का एक मोठी पेटी आहे लोखंडी, त्यामध्ये पण खूप सारे भांडे आहेत. आणि हे पण भांडे मी एकात एक एकात एक घालून हे डबे जे आहेत ते एकात एक एकात एक असे दोन तीन घातलेले आहेत, जेवढे बसतात तेवढे. आणि ताटं, कोपरं कोपर हे पण एकात एक एकात एक घालून मी ठेवलेले आहेत, त्यामुळे सब्जावरती जास्त भांडे दिसत नाही. आणि ग्लास, वाट्या, प्लेटा, चम्मच हे बारीक जे भांडे आहेत तर एवढे मला काही लागत नाहीत, म्हणून मोठा गोंडा आहे ना, त्या गोंडामध्ये मी हे चिल्लर भांडे ठेवून देत असते. म्हणजे कोणी आलं गेलं की तो गुंड काढला की त्या गुंडामध्ये सगळे भांडे धुतलेलेच असतात का आणि त्या म गुंडामध्ये चांगले पण राहतात. तर त्या गुंडामध्ये मी सगळे वाट्या, प्लेटा, चमचे भरून ठेवत असते, ग्लास हे सर्व भरून ठेवत असते. कारण की आम्ही चौघंच आहोत आणि चौघांना काही एवढे भांडे लागत नाहीत.
माझ्या झालेली आहे.
आणि वरती जास्त भांडे असले तर मग मुलं काय करतात, मग पूर्ण पसारा काढून ठेवतात, मग ते मलाच घासावे लागतात.
आणि उन्हाळ्यामध्ये मी अशा deep clining घराची आज केलेली आहे किचनची पूर्ण डीप क्लिनिंग.
म्हणून मी मोजकेच भांडे वरती ठेवलेले आहेत, कारण की माझ्या किचनमध्ये जास्त भांडे दिसतच नाहीत.
आणि आता पुढे माझी पूर्ण घराची क्लिनिंग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की उन्हाळ्यात यावेळेस पूर्ण घराची साफसफाई करत असते.
तुम्ही पण बघितला तर सब्जावर पण जास्त भांडे नाही आहेत, आहेत पण ते मी व्यवस्थित एकात एक एकात एक घालून ठेवलेले आहेत. आणि माझ्या रॅकमध्ये पण जास्त भांडी दिसत नाहीत, कारण की मी जेवढे रोज लागतात तेवढेच भांडे ठेवलेले आहेत.
तर तसं तर मी उन्हाळ्यात पूर्ण घराला धुवूनच घेत असते, पण आता मागच्या होळीला कलर केलेला आहे घराला, तर आता मी पूर्ण घराला धुवून घेते.
शिल्लकचे भांडे मी ठेवलेले नाही, कारण की मग ते जास्तच पसारा होतो आणि जास्तच घासावे लागतात भांडे. म्हणून मग मी जेवढा मला लागतात रोजच्या वापरात तेवढेच भांडे मी वापरणीत काढलेले आहेत.
जाळे असतात, पण उन्हाळ्यामध्ये जमतच राहतात, म्हणजे जाळे
त्याने काय होतं, जास्त शिल्लकचे कामं पण निघत नाहीत आणि दिसायला पण व्यवस्थित दिसते.
व्यवस्थित ते निघून जातात. किटुकले विटुकले असतात, पाला असतात, सुरळ असतात, तर ते निघून जातात.
तर अशा तऱ्हेनं आजची माझी क्लिनिंग झालेली आहे किचनची पूर्ण.
तसे तर सुरळ नाही आहे माझ्या घरी, पण वरच्यावर साफसफाई करत असते.
तर आता दोन तीन दिवस तुम्हाला किचन म्हणजे क्लिनिंगचेच व्हिडिओ बघणार बघायला भेटणार आहेत, कारण की आता देवघराची क्लिनिंग आहे, मग हॉलची, समोरचा हॉल जो आहे त्याची क्लिनिंग करणार आहे.
पाला आहे, दुसरी जाळी दगड आहे, फक्त पालाच आहे.
तर दोन तीन दिवस तुम्हाला हे क्लिनिंगचेच व्हिडिओ दिसणार आहेत.
तर आता तो पाला पण मी सगळं क्लीन करून घेतलं घराला की त्या पाला पण थोडासा कमी होऊन जातो.
तर कसा वाटला आजचा माझा किचनचा डीप क्लिनिंगचा व्हिडिओ?
तर अशा तऱ्हेनं असते माझी उन्हाळ्याची क्लिनिंग.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत पुन्हा येईन.
पुन्हा भेटू.
तोपर्यंत नमस्कार.
आता किचनची क्लिनिंग पूर्ण झालेली आहे, आता मी घेणार आहे देवघर.
देवघराची क्लिनिंग तुमच्यासोबत शेअर करेन.